मुंबईसह संपूर्ण राज्यात विधानसभा निवडणुका या पार पडल्या. दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी विधानसभा निवडणुकांचा निकाल हा आपल्या सर्वांच्या समोर आला आणि यामध्ये महायुतीचा दमदार असा विजय झाला. यानंतर मुख्यमंत्री कोण होणार याबाबतचे चित्र काही स्पष्ट होण्याचं नाव घेत नाही. आज निकाल लागून तब्बल 6 दिवस होत आले, परंतु अजूनही मुख्यमंत्री कोण होणार याबाबत अनेक प्रश्न हे उपस्थित होत आहेत. परंतु सध्या चालू असणाऱ्या घडामोडींमुळे काही वेगळेच निष्कर्ष सगळ्यांच्याच समोर येत आहेत. आणि अशातच काल दिल्लीत काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांची Amit Shah यांच्यासोबत एक बैठक पार पडली आणि त्यानंतर socail media वर एक गोष्ट ठळकपणे दिसून आली आणि यानंतरच चर्चेला चांगलंच उधाण आलं आहे. नेमकं सविस्तर काय प्रकरण आहे या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया, तर कुठेही जाऊ नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. त्याचसोबत अद्यापही आमच्या टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर टाईम महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचसोबत आमच्या फेसबुक पेजला देखील नक्की फॉलो करा. नमस्कार, मी गायत्री घुगे बोडके टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. महायुतीचे सरकार विजयी झाल्यानंतर गुरुवारी दिनांक 28 नोव्हेंबर 2024 रोजी दिल्लीत रात्रीच्या सुमारास एक महत्त्वाची बैठक ही पार पडली. या बैठकीला Devendra Fadnavis, Ajit Pawar, राज्याचे काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde, त्याचबरोबर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि JP Nadda हे देखील उपस्थित होते. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांच्या दिल्ली निवासस्थानी ही बैठक पार पडली. सुमारे 10:30 ते 12 वाजेपर्यंत ही बैठक सुरू होती आणि संपूर्ण बैठकीत महायुतीच्या नेत्यांमध्ये राज्यातील पुढील मुख्यमंत्री कोण होणार आणि खाते वाटपाच्या दृष्टीने सविस्तर चर्चा ही करण्यात आली. त्याचबरोबर या चर्चेत अनेक मुद्दे देखील समोर आले, परंतु या बैठकीत अशा काही गोष्टी आहेत ज्या समोर आल्या आहेत आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात मात्र चर्चेला उधाण आलं आहे. या बैठकीला Devendra Fadnavis हे नेहमीपेक्षा काही वेगळ्या पेहरावात दिसून आले. राज्याचा नवा मुख्यमंत्री म्हणून Devendra Fadnavis यांच्या नावाची घोषणा होण्याची आता केवळ औपचारिकताच शिल्लक राहिली आहे. काल दिल्लीत जी बैठक झाली त्या बैठकीत Devendra Fadnavis यांच्या चेहऱ्यावरील आत्मविश्वास आणि त्यांचे हास्य बरेच काही सांगून जाणारे होते. यावेळी Ajit Pawar यांच्या चेहऱ्यावर उत्साह देखील ओसंडून वाहत होता, परंतु या उलट काळजीवाहू मुख्यमंत्री eknath shinde यांच्या चेहऱ्यावर मात्र चिंतेची काळजी ही दाटल्याचे दिसून आले. या गोष्टीची socail media आणि राजकीय वर्तुळात मात्र प्रचंड चर्चा सुरू झाली आहे. eknath shinde हे पुन्हा मुख्यमंत्री होण्यास इच्छुक होते, मात्र भाजपने ही मागणी मान्य न केल्याने eknath shinde नाराज झाले आहेत का अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली. अन्यथा दिल्लीतील इतक्या महत्त्वाच्या बैठकीत eknath shinde हे इतके हताश का दिसले असे प्रश्न देखील उपस्थित होऊ लागले.
तसेच या बैठकीनंतर eknath shinde यांच्या हताश बॉडी लँग्वेज सोबत आणखीन एक गोष्ट अनेकांच्याच नजरेत भर करणारी ठरली, ती म्हणजे eknath shinde यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवर दिल्लीतील बैठकीचा एकही फोटो हा पोस्ट केलेला नाही. Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटला तत्पर Amit Shah यांच्याकडून पुष्पगुच्छ घेतानाचे फोटो हे शेअर केले, परंतु eknath shinde यांनी अद्यापही Amit Shah यांच्यासोबतचा एकही फोटो हा सोशल मीडियावर टाकलेला नाही. एरवी eknath shinde यांच्या कार्यक्रम, सभा आणि गाठीभेटींचे फोटो सोशल मीडियावर तत्परतेने टाकले जातात, परंतु आता संपूर्ण रात्र ओलांडून गेली, दिवस उगवला, आता दुपार होत आली, परंतु अजूनही eknath shinde यांनी Amit Shah यांच्यासोबतचा एकही फोटो सोशल मीडियावर टाकलेला नाही. आणि आता या गोष्टीची राजकीय वर्तुळात मात्र चांगलीच चर्चा रंगली आहे. eknath shinde यांनी फोटो का पोस्ट केले नाही? Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांनी केले, परंतु eknath shinde हे हताश आहेत का, असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि राजकारणातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.